जुलै महिन्यामध्ये पावसाने उसंत घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. पंधरा ऑगस्ट नंतर मात्र पावसाने चांगला जोर पकडलेला पाहायला मिळतंय. सध्याची परिस्थिती पाहता आपल्याला सर्वत्रच पूरपरिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आपण सध्या शिवाजी पुलावरती आहोत आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय पंचगंगा नदी. या पंचगंगा नदीची सध्याची जर पाणी पातळीचा विचार करायला गेलं तर ती सध्या एकोणचाळीस फुटांवरती आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी त्रेचाळीस फूट एक इंच इतकी झालेली आहे. बासष्ट हजार आठशे तीन क्युसेक इतका विसर्ग सध्या सुरू आहे. नदीची धोका पातळी ओलांडण्याच्या मार्गावरती आहे. या वाढत्या पाणलोटामुळं तब्बल एकोणसत्तर बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट आणि धोका पातळी त्रेचाळीस फूट असल्यानं सध्याची परिस्थिती गंभीर बनली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत असून विशेषतः नदीकाठच्या भागातील लोकांनी खबरदारी घ्यावी, अनावश्यकपणे नदीकाठवर न जाण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.